मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय हे शरद पवारांचे वक्तव्य आहे- गिरीश महाजन. ऑन नाशिक शिक्षक मतदारसंघ. आमचे महायुतीचे नाशिक शिक्षक मतदारसंघात एकच उमेदवार आहे, किशोर दराडे. नाशिकची जागा ही महायुती म्हणून लढवत आहोत. ऑन शरद पवार. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आम्ही आरक्षणासाठी प्रयत्न केले. शरद पवार यांनी कधी आरक्षणासाठी प्रयत्न केला आहे का? मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय हे त्यांचं वक्तव्य आहे.
कोणी केलं, काय केलं, कोण घेऊन गेलं होतं म्हणून. पण त्यानंतर मग पोलीस सगळे सतर्क झाले, सगळ्या दूर सगळ्या टीम पाठवल्यात. आजूबाजूच्या गावातले कार्यकर्ते सुद्धा रात्रंदिवस 2 दिवस त्याला शोधत होते. पूर्ण जंगल त्यांनी छानून मारलं. एक 4-5 दिवस त्या गोष्टीला लागलेत, कारण हा बाहेरगावी निघून गेलेला होता. आणि मग नंतर कालच तो भुसावळला त्या ठिकाणी डिटेक्ट झाला, सापडला आणि तिथे जाऊन तरुणांनी काही त्याला चांगला चोपही दिला. पण त्यांची अशी मागणी होती तरुणांची जामनेर पोलीस स्टेशनला आल्यानंतर की त्याला आमच्या ताब्यामध्ये द्या, त्याला आम्हाला इथे शिक्षा द्यायची आहे. मला असं वाटतं की पोलीस तसं करू शकत नव्हते. मग त्याला जळगावला घेऊन गेले, भुसावळहून परस्पर जामनेरला आणलंच नाही आणि त्यामुळे मॉब थोडा आक्रमक झाला. जामनेर पोलीस स्टेशनवर त्यांनी मोर्चा आणला. बघता बघता खूप लोक त्या ठिकाणी जमलेत आणि त्यांनी पोलीस स्टेशनवर केली. त्यांचा राग साहजिक होता, पण मला वाटतं थोडं आक्रमकता त्यांची जास्त होती आणि त्यामुळे मग अनेक पोलीस त्या ठिकाणी जखमी झाले. कोणाचा हात तुटला, कोणाची डोकी फुटली, काही 2-3 वाहनंही, 3-4 वाहनंही त्या ठिकाणी जाळली गेली, तोडफोडही झाली. आणि म्हणून मग थोडा काही वेळ त्या ठिकाणी एक भीतीचं वातावरण शहरामध्ये पसरलेलं होतं. पण नंतर पोलिसांनी लगेच भुसावळ जळगाव अतिरिक्त पोलीस फोर्स त्या ठिकाणी आला आणि त्यांनी सगळी परिस्थिती आटोक्यात आणली.
दत्त सर.
हल्ला करणाऱ्यांना काही ताब्यात घेण्यात आलंय तिथे?
मी माहिती घेतली, आज सकाळी 15 तरुणांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
सर, बुमवर दत्ता सर.
पोलिसांकडे पोलीस सांगत होते मला की आमच्याकडे Recording आहे, अनेक लोकांनी रेकॉर्डिंग केलेलं आहे, त्यातले कोण जाळपोळ करतंय, कोण दगडफेक करतंय हे त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून आम्ही त्याचा शोध घेतोय असं पोलिसांनी मला सांगितलं.
राहू दे ना. Sir, sir, sir.
नाथूभाऊ खडसे आज अमित शहांना भेटले, कसं बघता तुम्ही या भेटीला?
ते सांगू शकेल मला त्यांची काय चर्चा झाली काय मला याची कल्पना नाही.
पण दुसऱ्यांदा
स्वागत कराल?
पण दुसऱ्यांदाच झाली त्यांची काय?
असेल एक मला वाटतं.
स्वागत कराल?
तुमचा आणि त्यांचा अशात काही संवाद भाऊ?
आमचा अशात नाही आणि कशातच नाही, आमचा संवाद नसतो.
बरं, नाशिकच्या निवडणुकीचा एक मुद्दा आहे, तिथे एक उमेदवार अजित पवार वेगळा देणार होते, मात्र भाजपने शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला अशी चर्चा आहे, असा निर्णय झाला.
नाही, आमचा तिन्ही गटांचा, कारण तिथे ऑलरेडी दराडे म्हणून जे आमदार आहेत MLC, ते आधीपासून त्या ठिकाणी ते आमदार सिटिंग आमदारच आहेत आणि त्यामुळे ती जागा शिवसेनेचीच आहे, शिंदे गटाचीच आहे आणि म्हणून त्यांनी तोच उमेदवार पुन्हा त्या ठिकाणी दिलेला आहे, दराडे साहेबांना त्या ठिकाणी दिलेला आहे.
अजित पवार गटाला डावलला जातोय असं. थोडं खाली कर ना भाऊ.
त्यामुळे भाजपची जागा होती का, अजितदादांची जागा होती का, आम्ही उमेदवार दिला का, हा कुठे प्रश्न उद्भवत नाही. ती जागा महायुती लढवते आणि महायुतीचे उमेदवार दराडे आहे.
जरांगे असं म्हणतायत की तुम्ही मराठ्यांना फसवलं, आता ओबीसींना फसवता आहेत आणि तुम्ही कोणालाच आरक्षण देणार नाही, फक्त खेळवत भिडवणार आम्हाला.
बूम खाली गेल थोडा. याच्यात सगळ्या याच्यात तुझं येतोय.
मला वाटतं आपण बघितलं असेल की गेल्या 5 वर्षामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे प्रयत्न आम्ही केले ते आधी कधी झाले नाही. बरं तुम्ही सांगा, 50-60 वर्षात आज पवार साहेब एवढं सांगतायत, बोलतायत आरक्षणावर, त्यांनी कधी प्रयत्न केला का? त्यांनी कधी आरक्षण कुणाला देऊ केलं का? उलट त्यांचं स्टेटमेंट आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय, हे त्यांचं स्टेटमेंटच आहे सत्तेत असताना, पदावर असताना. आणि म्हणून मला असं वाटतं की जो काही प्रयत्न केला तो देवेंद्रजींनीच केला मुख्यमंत्री असताना. आता एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आमचं सरकार या ठिकाणी प्रयत्न करत आहे. एका दिवसात अधिवेशन घेऊन 10% आरक्षण आम्ही मराठा समाजाला ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये आमची लढाई सुरूच आहे. मला वाटतं आरक्षण देणार असेल तर ते आमचं सरकारच देईल, तेच देऊ शकतं.
अंबादास दानवे पण म्हणतायत की अंबादास दानवे तेच म्हणतायत, तुम्ही फसवताय.